राज्यात सरकार स्थापन झालं, मंत्रिमंडळ विस्तार पार पडला आणि रखडलेलं खातेवाटप देखील पार पडलं. पण आता महायुतीमध्ये चढाओढ लागली आहे ती म्हणजे पालकमंत्री पदासाठी. महायुतीतले तिन्ही घटक पक्ष भाजप, राष्ट्रवादी काँग्रेसचा ajit pawar गट, eknath shinde यांची शिवसेना हे तिन्ही पक्ष पालकमंत्री पदासाठी एकाच जिल्ह्यावर दावा करताना अनेक ठिकाणी पाहायला मिळाले. भलेही आम्ही तिन्ही पक्ष मिळून एकमताने निर्णय घेऊ असं महायुतीमधले सगळे नेते म्हणत असले तरीही त्यांच्यात चाललेली रस्सीखेच मात्र उघड उघड दिसते. त्यातच आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील पालकमंत्री पदाची इच्छा बोलून दाखवली आहे. मला गडचिरोलीचं पालकमंत्रीपद मिळावं असं त्यांनी माध्यमांना बोलून दाखवलं. फडणवीसांच्या या इच्छेवर ठाकरे गटाच्या sanjay raut यांनी टीका केली आहे. तसं पाहिलं तर गडचिरोलीला राज्याचं शेवटचं किंवा कोपऱ्यातलं एक टोक असं म्हटलं जातं. मग अशा अडगळीतल्या जिल्ह्यातच मुख्यमंत्री का जाऊ इच्छितात? गडचिरोलीत असं काय आहे की खुद्द राज्याचे मुख्यमंत्री असूनही devendra fadnaviसांना या जिल्ह्याचं पालक व्हायचंय? आधीच राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री म्हणून जबाबदारी, त्यात नक्षलवादाचा चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गडचिरोलीसारख्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेणंही फडणवीसांसाठी किती अडचणीचं ठरू शकतंय. आणि sanjay raut यांनी पालकमंत्रीपदासारख्या विषयावर फडणवीसांवर टीका करण्याचं नेमकं कारण काय हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात LagavBatti. Gadchiroli हा कायम एकाच बातमीनं चर्चेत येतो, तो म्हणजे तिथला नक्षलवाद, तिथला अतिदुर्गम भाग, त्यामुळे विकासापासून नेहमीच वंचित राहिलेला हा जिल्हा. सरकारी कर्मचाऱ्यांनी कामात काही दिरंगाई केली किंवा बदलीसाठी सतत मागणी केली की मुद्दाम त्यांना अद्दल घडावी म्हणून गडचिरोलीला पाठवलं जातं असं म्हणतात. देशातल्या सर्वाधिक संघर्षग्रस्त भागात तिथला आदिवासी भाग कायमच भरडला जातो. एकेकाळी त्यांच्या हातात बंदुका होत्या तेव्हा संघर्ष फारच टोकाचा होता. गडचिरोली हा भाग भयग्रस्त झालेला होता. आता आता गडचिरोलीची ही ओळख बदलत चालली आहे. असं असलं तरी नक्षली प्रभाव काही कमी होत नाहीये आणि पूर्णपणे ती ओळखही काही मिटलेली नाहीये. त्यामुळे अजूनही गडचिरोलीविषयी असलेला पूर्वग्रह कायम आहे आणि तिथला विकास सुद्धा रखडलेला आहे. पण सध्या असं म्हटलं जात आहे की गडचिरोलीमध्ये येत्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे येणार आहेत. लोह खनिजावर आधारित मोठमोठे प्रकल्प सुरू होत आहेत, त्यातच मोठी गुंतवणूक तिथं केली जाणार आहे. सुरजागड इस्पात या प्रकल्पामध्ये दहा हजार कोटींची गुंतवणूक होतीये. सात हजार पेक्षा जास्त रोजगार निर्मिती या प्रकल्पामुळे होणार असल्याचंही बोललं जात आहे. तसंच गडचिरोली हा जिल्हा लवकरच स्टील उत्पादनाचं महत्त्वाचं केंद्रही बनणार आहे. रोजगाराच्या संधी सुद्धा वाढणार आहेत, कारण तिथं मोठ्या प्रमाणात असलेली जंगलं. त्यात राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी गडचिरोलीच्या पालकमंत्री पदासाठी इच्छा व्यक्त केली. या पदासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादीनेही इच्छा दर्शवली, पण फडणवीस यांना गडचिरोली हवंय यावरून आता ही चर्चा सुरू झाली. त्यातच आता sanjay raut ही संधी कशी दवडतील? राऊत यांनी फडणवीस यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. पत्रकारांनी त्यांना या संदर्भात विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले की काही नेत्यांना नेहमी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद हवं असतं, पण ते गडचिरोलीमधल्या नक्षलवादाचा खात्मा करण्यासाठी नाही, तर तिथे ज्या मायनिंग कंपन्या आहेत लाखो करोडो रुपयांचे जे खनिज उद्योग आहेत तिथून मलिदा मिळावा यासाठी नेते मंडळींना पालकमंत्रीपद हवं असतं असं ते म्हणाले. अर्थात हा टोला त्यांनी फडणवीस यांना दिलाय. फक्त गडचिरोलीच नाही तर चंद्रपूर सुद्धा, कारण तिथल्या निसर्ग संपत्तीवर लोकांचा डोळा असतो. सध्या तिथं या वनसंपत्तीचा नाश करणं सुरू आहे. म्हणूनच गडचिरोलीच्या पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू आहे आणि ती कायमच सुरू असते. sanjay raut यांनी केलेल्या या टीकेमुळे फडणवीस आणि गडचिरोली या दोन्ही विषयांवर माध्यमांमध्ये चर्चेला चांगलंच उधाण आलंय. पण तुमच्या माहितीसाठी सांगायचं झालं तर गडचिरोलीच्या नक्षलवादी ओळखीमुळे कोणताही नेता त्या जिल्ह्याचं पालकमंत्री व्हायला तयार नसायचा असं म्हटलं जातं. पण माजी गृहमंत्री आर आर पाटील यांनी मात्र पुढाकार घेऊन त्यावेळी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलं आणि त्यांच्या परीने काही विकास कामं तिथं केली सुद्धा. बराच बदल त्यांच्या काळात गडचिरोलीमध्ये पाहायला मिळाला. त्यानंतर eknath shinde सरकारच्या काळात हे गडचिरोलीचं पालकमंत्रीपद पुन्हा फोकसमध्ये आलं. devendra fadnavis यांनी शिंदे सरकारमध्ये गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलं होतं. त्यावेळीही फडणवीस यांनी बरीच कामं तिथं केली. त्यांनी त्यावेळी गडचिरोलीमधली पूर परिस्थिती आटोक्यात आणण्याचं काम केलं. तिथल्या लोकांना रोजगार मिळावा यासाठी इंडस्ट्रीयल हब उभारण्यासाठी प्रयत्न केले. खाण उद्योग विस्तारण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. तसंच अत्याधुनिक मेडिकल कॉलेज, शेतकऱ्यांसाठी दोन ते अडीच हजार पंप, सिंचन विहिरी, सोलार पंप मोठ्या प्रमाणात पुरवण्यात आले. त्यांच्यासाठी अत्याधुनिक शेतीच्या कार्यशाळा घेण्यावर फडणवीसांनी भर दिला. तसंच सुरजागड मेटल प्रकल्प देखील वाढवण्यासाठी त्यांनी विशेष लक्ष दिलं. पण शेतकऱ्यांसाठी खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम या विषयांवर विशेष बैठका देखील त्यांनी घेतल्या. त्यामुळे तिथले शेतकरी फडणवीस यांच्यावर खुश होते. आता पुन्हा एकदा गडचिरोलीचा विकास करण्यासाठी फडणवीस इच्छुक आहेत. आतापर्यंत महाराष्ट्रातील शेवटचा जिल्हा अशी गडचिरोलीची ओळख होती, पण आता गडचिरोली शेवटचा नाही तर पहिला जिल्हा असेल असा आशावाद फडणवीसांनी बोलून दाखवला. तसंच आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule हे इतर दोन्ही पक्षांसोबत बसून कुठे कोण पालकमंत्री असेल याचा निर्णय घेतील आणि ते जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. त्यांनी मला बीडला जायला सांगितलं तर मी बीडला देखील जाईल. साधारणपणे मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात, पण माझी स्वतःची इच्छा आहे. गडचिरोली मात्र मी स्वतःकडे ठेवू इच्छितो. अर्थात या तीन नेत्यांनी मान्यता दिली तरच मी ते ठेवेन असं devendra fadnavis म्हटले. तर इकडे गडचिरोलीमधून जनतेचीच अशी मागणी होतीये की devendra fadnavis यांनीच गडचिरोलीचं पालकत्व स्वीकारावं असं म्हणत बावनकुळे यांनी पालकमंत्री संदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. गडचिरोली बाबतीत एक समज देखील सेट झालाय, तो असा की गडचिरोलीचा पालकमंत्री असलेला नेता हा राज्याचा मुख्यमंत्री होतो. हे eknath shinde यांच्यानंतर devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्याने स्पष्ट झालं असं म्हटलं जातं. आता हीच धारणा मनात ठेवून फडणवीस यांनी गडचिरोलीच्या पालकमंत्री पदासाठी इच्छा दाखवली असेल तर यामधून एकच अर्थ प्रतीत होतो, तो म्हणजे फडणवीस हे पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी महत्त्वाकांक्षी आहेत आणि आतापासूनच इतक्या सुप्त पद्धतीनं त्यावर ते काम सुद्धा करत आहेत. तुम्हाला काय वाटतं, फडणवीस खरंच या धारणेवर विश्वास ठेवत असतील की sanjay raut यांच्या म्हणण्याशी तुम्ही सहमत आहात? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.